रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आपले दुधारे बघा किती छान असे झालेले, सॉफ्ट मस्तपैकी झालेले आणि खूप छान असे रशिले झालेले आहेत. तर आजची ही रेसिपी आहे झारखंडची, तर झारखंडमध्ये बनवली जाणारी ही आहे दुधारे. तर दुधारे बघा किती छान असे आपल्यावाले झालेले आहेत, किती छान आतून सुद्धा खूप छान असे सॉफ्ट मस्तपैकी झालेले. दुधारे जर तुम्हाला आवडले तर नक्की करून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता. तर झारखंडची रेसिपी आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रामध्ये. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला आज बनवायची झारखंडची मिठाई. मिठाईचं नाव आहे दुधारी. तर दुधारी बनवण्यासाठी आपण घेतोय एक वाटी तांदूळ आणि दूध घ्यायचं आहे. दुधामध्ये आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तर इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि जाडबुडाचं पातेलं घ्यायचं, जाडबुडाची कढई वगैरे घ्यायची आणि त्याच्यात आपल्याला 1.5 ग्लास असं दूध घालून घ्यायचं. तर इथे मी 1.5 ग्लास दूध घालून घेते. मोठा पावशेरचा ग्लास घेतलेला आहे. इथे मी 1.5 ग्लास दूध घालून घेतलेलं आहे. आता ते छान असं उकळून घ्यायचं. इथे आपण दूध उकळायला ठेवलेलं आहे. आता तांदूळ वगैरे धुवून घेऊया. इथं आपण तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत एकदम मस्तपैकी. आणि आता आपण हे तांदूळ इथं दूध ठेवलेलं आहे गरम व्हायला, पूर्ण उकळी घ्यायची नाही आपल्याला. आता हे तांदूळ आपल्याला दुधात घालून घ्यायचे. सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे तांदूळ याच्यात घालून घ्यायचे. पाणी जाऊन द्यायचं नाही त्याच्यातलं अजिबात. आता हे तांदूळ आपल्याला दुधामध्ये छान असे मऊसूत शिजवून घ्यायचे. खाली डागू द्यायचं नाही, काही नाही. अधूनमधून हलवत राहायचं. चिकट झालं तरी चालन, काही हरकत नाही. आता छान असं आपण हे शिजवून घेऊया. इथं भात बघा आपल्याला असं शिजलेलं आहे दुधामध्ये छान असा. असा चिकटच पाहिजे ना आपल्याला, जास्त काय त्याला शिजून घ्यायचं नाही. आता गॅस बंद करायचा. तर इथं बघा अशा प्रकारे आपल्याला भात झाला पाहिजे. आता त्याला थोडंसं आपण थंड होऊन द्यायचं, तोपर्यंत आपल्याला पाक शिजून घ्यायचा आहे. तर इथं पाक शिजायला घालून देऊया. असं भात झाला पाहिजे. आता आपल्याला इथं ह्यो भात आता आपल्याला इथं ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथं ताटात काढून घ्यायचा थंड व्हायला. इथे ताटामध्ये आपण काढून घेऊया. इथं हा भात थोडासा आपल्याला चौंदून पण घ्यायचा आहे असा. तर थोडंसं चौंदून पण घ्यायचं त्याला आणि थंड पण करून घ्यायचं.
आता छान असं थंड करून घ्यायचं याला आपल्याला आणि चौंदून पण घ्यायचं. थोडंसं चमच्याने चौंदवलं तरी चालेल, काही हरकत नाही. आपल्या इथे हे मिश्रण थंड होतं तोपर्यंत आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. इथे ह्या वाटीने मी 2 वाट्या साखर घेतलेली आहे. ही साखर आपल्याला याच्यात घालून घ्यायची आहे आणि आपण जशी गुलाबजामुनला चाचणी बनवतो तशी चाचणी बनवून घ्यायची. इथं आपल्याला 2 ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे. मी इथे 2 ग्लास पाणी घालून घेतलेले आणि आता मस्तपैकी चाचणी बनवून घ्यायची आपल्याला. इथं आपल्याला थोडेसे केसर घालून घ्यायचे पाकामध्ये. इथं आपल्याला विलायची पूड घ्यायची आहे 1 चमचा, ती घालून घ्यायची याच्यावर सगळीकडे नीट व्यवस्थित. आणि हे जे पुरण किसायचं आहे त्याच्याने आपल्याला थोडंसं हलक्या हाताने असं, काय जास्त जरी नाही झालं तरी काय हरकत नाही, पण आपल्याला त्याच्यावर एक जीव करून घ्यायचा. थोडंसं गरम आहे म्हणून आपल्याला याच्याने करायचं, तसं हाताने मळून घ्यायचं आहे त्याला. गोळे तयार करून घ्यायचे याच्यावाले, जसं आपण गुलाबजामुनला बनवतो तसं केलं तरी चालतं, काही हरकत नाही, पण आपल्याला याच्यावाले लांबलचक असे गोळे तयार करून घ्यायचे. एकदा परत थोडंसं हाताने मळून घ्यायचं. इथं गोळा छान असा तयार आहे. थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि आता आपल्याला थोडेसे थोडे थोडे गोळे तयार करून घ्यायचे. तर गोळा असा तयार करायचा आपल्याला, जसं मुटकुळा बनवतो अशा प्रकारे आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा. तर बघा असा थोडंसं पाणी थोडंसं जास्त लावलं तरी चालेल, पण सगळे मुटकुळे आपल्याला असे बनवून घ्यायचे. इथं आपल्याला पूर्णपणे मुटकुळ्यासारखे गोल गोल असे तयार आहेत, लंबटे असे लांबकुळे असे गुलाबजामसारखे असे तयार करून घ्यायचे. तर इथं माझ्या सगळं तयार झालेलं आहे. आता आपल्याला पाक होतोय, आता आपण हे तळून घेणार आहोत. तर तळण्यासाठी आपण कढई ठेवून घेऊया. इथे आपल्याला पाक तयार आहे बघा. जास्त आपल्याला घट्ट करायचा नाही आहे आणि फक्त थोडंसं हाताला चिकट लागला पाहिजे असा पाक पाहिजे आपल्याला. ह्या मापाचा पाक पाहिजे नाही आपल्याला. तर आता आपण पाक साईडला ठेवून देऊया आणि आपल्याला तळायला घेऊया. आता आपल्याला दुधारे तळायला घेऊया. आपण इथं तेल ठेवून घेतलेलं आहे, तेल गरम होत आलेले आहे. आता आपण एक एक थोडंसं कमी गॅसवर आपल्याला दमदमसे असं तळून घ्यायचे. तर आपल्याला तेल जास्त गरम नको आहे, कमीच तेलामध्ये कमी गरममध्ये आपल्याला तळून घ्यायचे. तर एक एक दुधारा घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. एक एक दुधारा घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये.
गॅसची लो कमीच ठेवायची, जास्त नाही करायची. जेवढे बसतील तेवढे घालायचे, जास्त नाही घालायचे. 4 भात झाले पहिल्यांदी. आपण थोडंसं अधूनमधून त्याला हलवून पण घ्यायचं आहे. आता हे दुधारे आपण 2 ते 2.5 तासानंतर बघूया. इथे बघा आपल्याला दुधारे तयार आहे. तर किती छान असे दुधारे झालेले मस्तपैकी. तर खूपच छान असे दुधारे झालेले, खूप छान असे दुधारे तयार आहेत. तर बघा किती छान असे दुधारे आपल्याला तयार आहेत. तर आपण एक फोडून पण बघूया. तर बघा किती छान असे मस्तपैकी रशिले आपल्याला दुधारे तयार आहे. तर खायला पण खूप छान आहे आणि खूप मस्त आहे. तुम्हाला जर माझ्या दुधाऱ्याची रेसिपी आवडली तर नक्की मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.